नमस्कार. मागील काही भागात आम्ही परदेशात नोकरी संदर्भात सांगत होतो. त्यातील पहिली संधी आम्ही आज देत आहोत. तुमच्यापैकी कोणी बीई मेकॅनिकल, कमीत कमी 1 वर्षाचा अनुभव आणि पासपोर्ट असेल तर त्यांच्यासाठी परदेशात काम करण्याची सुवर्ण संधी. राहण्याची आणि खाण्याची सोय कंपनीकडून. ओपनिंग आहेत 50. सॅलरी दरमहा 75,000 ते 3 लाख. आणि हो, पुढील भागात आम्ही ITI होल्डरसाठी नोकरीची संधी घेऊन येऊ. अधिक माहितीसाठी संपर्क करा 7507246021, 7507246021.
लक्यात झालं की नाही काय माहित. परदेशी वाड गोळा करून आपलं दुसऱ्या कामाला मोकळं होतोय. लक्या, ए लक्या, ए लक्या, ए लक्या, लक्या, ही काय किवंड बिवंड आहे काय? ए किवंड्या, लगे नाही ऐकू.
कोण बोंबालतंय ग सकाळ सकाळी? काय झालं रे बोंबलाय सकाळ सकाळी? आ आणि किवंड्या कुणाला म्हटलंस तू? किवंड्या कुणाला म्हटलास तू?
अगं किवंड तुझ्याच लक्याला म्हटलं की बघ की 10 वेळा हाका मारल्या तरी त्यानं केलं नाही. ए किवंड्या, अरे आवर की जायचं लवकर.
तूच किवंडायस. आमच्या लक्याला किवंडा बिवंडा म्हणायचं नाही.
बोलो हाक मार त्याला.
लक्या बाहेर ये र, कुत्रा आलंय बघ, लय भुकतय.
ए पिंके, आणि मग घाल की दगड, मला कशाला विचारत्यास?
तूच येऊन घाल दगड.
पिंके, कुठं कुत्रे एका धोपडे आडू पडतो.
अरे तुला काय दिसेना एवढं मोठं कुत्र, दोन पायाचं पांढरं कुत्र.
ए ए लक्या, अरे सांग तुझ्या पिंकीला. अरे हे कसलं बोलतोय? कुत्र मला म्हणत्या, मी काय कुत्रा आहे बरं? लगा प्रत्येक वेळेला तुझ्या घरी आलं की ही लगा माझी इज्जतच काढत्या. अरे मला सारखा अपमान करत्या. आला का मी यायचं का नाही घरी इथं?
मग काय मानपान करू होय तुझा? आ इज्जत आहे का आपल्याला? आ काय झेंडा लावून नाहीस का गावात मोठी मोठी कामं करून?
लक्या तोंडावर सांग.
नाही नाही, थांब थांब थांब, आरतीचं ताट आणते, वळते तुला. मोठी मोठी कामं नाही का केली तू, आहे की नाही?
ए पिंके, उगाच माझं डोकं फिरू नको, जा जेवण बांधा.
भरते. आणि राजा नेतोच त्याला राबवायला, हजेरी पण द्यायची काय? आधी शेवटी अक्कल ह्याला कळत नाही. त्या अध्यक्षानं अर्धा निमा डुबावलाय आम्हाला. तू बी डुबवायचं काम करू नकोस, कळलं ना?
लक्या आला काही काय बोलते ह्याच्या?
पैक द्यायचं.
अगं पैसे देतो, ह्याचा एक रुपया बुडवला नाही. ह्यो रातच्यानं मागं लागला, मी येतो कामाला, मी येतो कामाला म्हणून वाढ गोळा करायला. एक रुपया बुडवला नाही, ह्याला विचारतो पहिल्यांदा माहिती देखत.
ए पिंके, उगं डोकं फिरवू नको.
ए लक्या, आला काही सारखा माझा अपमान करत्या. मी काय अपमान करून गेला सारखा मोकळा नाही. तू असं कर, तू आपला यूज नको, माझा मी एकटा जातो.
ए अगे पिंके, अगे जा की ग.
होय होय आणते.
राजभाऊ तुम्ही पण जरा थांबा, डोकं फिरवू नका माझं बरं का.
लगा ही पोरगी काय आगीन गाडी रे, थांबायचं नावच घेणं झालं तिला आवरायला सांग पडदिशी.
ए पिंके, अगं आवर लवकर.
अगं का लक्या, लक्या लक्या ऐकू लक्या, अरे इथं बघ लय चावायला लागले लगा.
काय झालं हो? बघू बरं. हा राजभाऊ, अहो मुंग्या चालले जागा सेट करा.
हा? बघ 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 किती आहे ते मुंग्या रे. झाड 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 जरा झाड.
राजभाऊ, अहो लाल भडक केले मुंग्याचं.
हा झाड केलंय.
पान लावा, चालते की पान लावा, पान जरा.
आ कुठं पण इकडे बॅरला पळ पळ पळ.
चल,
लगा लयच मुंग्या चावते जरा.
लक्यानं जेवण बांधायला लावले, पण बांधू कशात मी, फडकच नाही. हम्म.
माझी बा पडलं बरं का. हा
कमी आलं का फडफडाच?
बरं का मारलं तिला का, पण कमी आलंय जरा. अरे ह्या वितळावचं गेलं रांग जायला का मुंग्याची, त्याला खडबीड लाव बरं का काहीतरी.
हो कर. होय होय, पिंकी सांगतो की लावा.
हा
होय राजभाऊ, अहो काय म्हणत नाही?
आला का पैरण कुठे आहे रे माझी?
अहो असेल की इथंच. हा पिशवीत असेल बा.
अरे नाही तर पिशवीत. अरे पैरण कुठे गेली?
हा कुठे ठेवलेल तुम्ही?
अरे इथंच ठेवली होती ना जाताना मी.
लक्या हे घे जेवण.
हो राजभाऊ, एवढं तुमच्या पिशवीत ठेवा जेवण.
हा लक्या मी बस, मी जातो घराकडे आता.
हा राजभाऊ काय झाले?
अरे काय झालं काय विचारतेस? अरे माझ्या पैरणीत हिनं जेवण बांधलं या विचारायला
ए पिंके, खुळी बी झाल्या का डोकं पडल्या?
हे बाबा मला काय माहित, मला वाटलं फडकाय.
नाही, ही मुद्दाम करत्या. हिला काय माहित नाही होतं फरक काय. माझ्या पैरणीत मुद्दामून बांधलं हिनं.
मुद्दाम का करू मी? हा कुणाला पण विचार, फडकाय काय पैरा नाही तुझं ते. हा डोळे फुटक्याला जरी विचारलं ना,
अगं तुला कळतंय का नाही? अगं बटन तरी दिसते ते काही पैरण नाही या.
असला आम्ही फरशी पुसाय वापरतो.
लक्या माझा लय अपमान होतोय, मी जातो आता घराकडे. बाद झालं, तू येऊ नको कामाला माझ्यावर.
ओ राजभाऊ की ए पिंके, अगं दुसरं फडका आणलं जा, बघ लवकर.
बघते थांब बया.
अहो असं नाही,
अरे असू दे काय.
दुसरं फडका आणते.
आईला आज लके गावात कसं काय आलं नाही, फोन पण उचललो ना. मला वाटतंय आईनं घरात काहीतरी काम लावलं असेल, त्यामुळे अडकून पडलं असेल. आहे असं करे की घरला जाऊया त्याच्या, चहा पाणी पण मिळेल आपल्याला.
ऐको हा ह्याला काय उचल पट पट पट.
राजाभाऊ उचलतोय की राव, तुमचीच किरकिर माहिती झाली.
अरे किरकिर ना तिथं जीव घायला आलाय का, पोटात नुसतं कावळ वरडायला लागली.
काय राव, त्या मालकापेक्षा तुमचा कालवा जास्त आहे.
तू गबच जरा.
इथं कापाय लागले मला.
आला का इथं वाड गोळा करा येणार आहे आणि हे तू असलं घालून आलेस बी.
मग काय घालण्याचं?
चल पट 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 आवरूया.
कामाच्या नावानं बघ नुसतं कालवा तुमचं.
आवर आवर, वायच राहिलं एवढं उरकूया लगेच. ए लके आवर आहे,
वय वय
आवर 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 लका, वायच राहिलं या. काय ग
आईच्या गावात आलोय हजरू कामाला, आणि काय सुखाचं काम नाही. सगळ्या हाताला कापलं, आता बडबडणारच आहे सगळं अंग. आईच्या गावात. राजाभाऊ आवर लवकर. लक्या, हे लक्या, तर घरात पण नाही, गेलं कुठं लके? हे पिंके, लके कुठं आहे ग?
हे बाबा, तू कुठं आलास?
कुठलं म्हणजे?
माग काय दारबीर नाही, कुठं आलास?
कटलं पण येऊ दे. लके कुठं आहे? घरात पण कुठं नाही, गावात पण भेटलं नाही, माझा फोन पण उचललं ना. काय गावात बिवला गेलाय का बाहेर?
त्यासाठी आलीस वे. बरं झालं लके कामाला जातोय ना, तुला सांगितलं नाही, नाहीतर त्याला काय काम करून दिलं असतंस वे तू.
लोक कामाला गेलाय.
काय उपयोग त्याचा? तुझा नाद सोडला आणि त्या राजाचा नाद धरला.
म्हणजे
सुधारणार नाही ती पोरग कधी.
लक्या राजा पण कामाला गेला आहे.
हम्म.
आयला तरीच राजा राख्याला म्हणत होता घराबाजू वाडा गोळा करायचा ती, म्हणजे ही दोघं तिकडेच गेले ती. म्हणजे पिंके लक्या गाणं म्हणजे रानात कामाला गेला आहे, जात तिकडच.
तुला कोणी सांगितलं की तू तिकडे गेलाय कामाला?
येड बापट जायला का?
ए आता सांगत्या तिकडे फिरकायचं पण नाही काय. एकतर पोरग नवसा पुनवेतनं गेलाय कामाला, जाशील नाही तर परत.
नाही नाही अजिबात तिकडे फिरकतच नाही मी, मी गावात जातो ग गावात.
येऊ नाही म्हणलाय पण 100% तिकडे जाणार. लक्याच्या कामाचा सत्यानाश आहे बया.
आईच्या गाव लागते पक्का येरा पडलायस का काय? अंगावर कुठं टाकतेस? ठीक टाक.
काय बघ.
माझा पण लगा जीव फेका व्हायचं राहिलं या, एवढं व्हायचं राहिलं, एवढं गोळा करू म्हणजे कामात न होतोय मोकळ.
अरे राजा बसलाच वीर इथं. हा हो गोळा करायचं हे सगळं.
गणबा अहो गणबा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, एवढं आमचं आम्ही करतो गोळा. सकाळ तर नाही एकसारखं काम करतोय म्हणून वाज बसलोय आता.
बरा बसलायस की लागा. हा आणि जे सकाळच्या तुम्ही लगा एवढंच गोळा केलंय सावी, अजून लगा अख्खं वावर पडलंय तिकडं, परत ट्रॅक्टर आला म्हणजे काय हो रे?
अहो हाय दोघ आता आलोय का नाही, करतो पटपट पट पेंड्या गोळा.
दोघ आणि ह्याला घेऊन आलायस वी जोडीला. हा ह्याला का ह्याला पिंडी उचलते का? लागलं बेलकांडा इथं एक पिंडी घेऊन. हे अख्खं वावर का होय सांग बर.
अहो गणभाऊ, मी अंगावर घेतलं का नाही तर माझं मी करतो सगळं बरं का, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हो राजा मला काय सांगू नको, ट्रॅक्टर माझा येऊस तर का हे सगळं वावर मला क्लिअर गोळा करून इथं वाढत दे, नाहीतर तू आणि मी आहे ह्या पाण्यातच दुमसतो तुला बघ.
नाही नाही नाही, करतो करतो करतो, तुम्ही जावा जावा, ते ट्रॅक्टर आलाय बघा जावा, आम्ही गोळा लगेच करतो, झोपी करतो कामाला.
पाटकिना लागून सगळं गोळा करून टाक.
ती पिंडी ते टाक, ते टाक पिंडी.
कसे काय आजारी पडले, किती वेळा सांगितलं होतं उन्हामाराचं फिरू नका म्हणून. तात्या पण ऐकत नाहीत. सारखं आपलं ग्रामपंचायतमध्ये जायचं, ह्याचा प्रॉब्लेम त्याचा प्रॉब्लेम. आता वेळेवर माझं स्टेथोस्कोप पण मिळणं झालंय. तात्या, किती वेळा सांगितले तुम्हाला मी, फिरत जाऊ नका उन्हाचं म्हणून. पाणी वेळेवर प्यायचं नाही, जेवायचं नाही, काही नाही. श्वास घ्या,
उचल. काय झालं? उचल की.
बरं झालं तुम्ही आला तर उचलू की.
कोण मी? उचललं ते बस की. हाजरी घेणार तू आणि मी उचलू लागवी. वर वाघरी आहे.
तुम्ही इकडे बसता
कसं काय म्हणजे?
ऐक,
तू आलास म्हणून आलो तुझ्या माग मागे. कस काम करतोय बघायला.
पाय तुच लागली.
हे असली छटछट काम आपण करत नाही. आपलं काम मोठं असतं मोठे.
असू दे, उचल तू माझं मी
तुला का उपाध्यक्ष नावाला कलंक लावा लागलाय लगा असली काम करून. उचल दे घ्या. ए पडलं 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 गेलं कामात न लक्या.
आता ही वाजा इथं आणखीन कशाला आले? लकाला मी सांगितलं होतं वाजाला इथं सांगू नको म्हणून. बघतो ही काय म्हणते बेन, ह्याला बिलावतो नाही तर कामाला.
ती नव लक्या लय जमलायस. राजा किती देतो मला हाजरी?
दे तुम्हाला देऊ
किती?
500 रुपये तर दिल की.
500. लगा तिला ठरवून घेतलं असेल 500ला, पण तुला कुठलं 500 देते रे त्यो?
अरे तुला काय करायचंय 500-600? मी त्याला हाजरीच देत नाही मग.
ना दे, मला काय करायचंय तेव्हा?
ए लक्या, अरे तुला मी सांगितलं होतं नाही काल वजाला सांगू नको सांगू नको म्हणून, हिचं कशाला आणलंस कामाला त्याला?
ओ राजा भाऊ, मी नाही सांगितलेलं अध्यक्षाला. हो अध्यक्ष सांगा, मी सांगितलं तुम्हाला.
अरे मग तो कसा आला इथं?
ए राजा लगा अख्ख्या गावात खबरी माझ्याकडे असते त्या, आणि ह्याची खबर ठेवाय मला अवघड आहे वे.
ऐकलं का, ऐकलं का?
काय ऐकलं का? बिनकामाचं पण होती इथं आणलं, आपलं आपण काम करतोय नका. गणाभाऊ मागास कसं वरडत होतं.
ए पनवती कुणाला म्हणलास? कर की तुला, तू कर की काम, तुला कोणी आडवं पडलंय का?
अरे तुला म्हणलं पण होती
हा का मी तुझं पाय धरलंय ते काम तू करायच तू लागलाय सांगायला.
तुझ्यामुळे झालं लक्या. उठ आता चल, परत तुझी वाढ गोळा करूया.
करू हो राजा भाऊ, पण मी काय म्हणतोय, वय तर खाऊ एक भुका लागली तो सकाळपासून काय खाल्लं नाही तर तुमचं आणि पिंकीच भांडायला लागलं, त्यात राहिलं खायचं माझं.
काय होईल का? मला पण भुका लागल्या त्या, आणि असं बी हे आलंय.
मला पण भुका लागली त्या.
तुला कशाला भुका लागल्या? तुला नाही जेवण.
ए अरे मला लागतेच किती, तीच बराचं पोट माझं. तुझ्या चचकर भाकरी आणि तुझी चचकर भाकरी झाली की.
तीच बर तीच बर, तू इथंच थांब नाही तर घराकडे जा. ए लका चल आपण जेऊया.
इथवर म्हणते ती बका सर्वांनी का दिली.
जातो खाते तेवढं. दोस्त आहे म्हटलं मला काही नाही म्हणते तेव्हा द्यायला.
पाण्याची गळती कुठे ठेवलं रे?
ए लक्या अरे थांब की.
अरे
अरे हाड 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 हाड.
<laughs> लगा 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 कुत्र्यानं भाकरी लगा पाक संपवली लगा. तुमचं कसं झालं माहिती आहे का? त्याला पण गेलं, तूप पण गेलं, हाती फक्त दुप्पटलं राहिलं, असं काम झालंय लागा.
वाजा का तू? अरे तुला कळत नाही जरा भाकरी वर अडकवायला. इथं खाली ठेवली तुझी तू भाकरी, सगळे खाल्ले की आता कुत्र्यानं. आपण काय खायचं आता?
राजभाऊ इथं बांधलेलं मी तुम्हाला एवढी काय देऊन तर वर बांधा आला मी.
तुम्हाला लगा असंच पाहिजे. मला भाकरी नाही म्हणलं होतं ऐकलाय, तुला पण नाही ह्याला पण नाही, नेलं कुत्र्यानं.
लगा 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 ह्या कुत्र्यानं खाल्ला तू परवडत असत. आता त्या कुत्र्यानं खाल्ला आपण काय खायचं आता?
आता काय करायचं काम?
तुम्ही खावा माती माती खालची.
वजा हसू नको लगा. लगा भुका लागले लगा लय.
राजाभाऊ एक काम करूया का, घरी जाऊन खाऊन येऊया का?
काय? अरे येडबीड झालीस का काय? अरे ह्या अंगावर काम घेतलंय का ना बघ, कुत्र्या का हाणायला आपल्याला. ते काम केलं पाहिजे पहिल्यांदा. मी काय म्हणतोय, वजाला तुझ्या घरी लावून दे की, आणि भाकरी तेवढी आणायला होती तुझ्या घरनं.
राजाभाऊ डोकं पडला का? आमच्या घरी आता बुट्टीत काय एक भाकरी शिल्लक नसेल, मोजून करते आमच्या इथं भाकऱ्या. पप्पाच्या दोन, मम्मीची एक, पिंकीची एक आणि माझी अर्धी.
हा अर्धी बकरी करतेस होय? त्यामुळे पार वाळायला लागलाय लागा.
अहो पण मी आज अख्खी आणलेली इथं.
खाल्ली कुत्र्यानं.
अरे पण आता काय करायचं?
लक्या मी काय म्हणतोय, आपण आहे का नाही पार्टी करे का पार्टी?
अध्यक्ष तुम्हाला बरं आपलं बसून सुसायला लागले. पार्टी करूया पार्टी, एवढा टाइम आहे गाणा भावाला चाबडी काढायला आमची.
अरे त्याला वेळ लागत नाही, तसली पार्टी नाही, 2 मिनिटाची पार्टी. म्हणजे maggi party, maggi party.
Maggi अध्यक्ष मॅगी काय इथं पडलेली लगेच गोळा केली न केली. तिथनं आणली पाहिजे मॅगी जाऊन गावातनं. कोण आणायचं?
कोण म्हणजे? अरे तुझी पिंकी आहे की, सांग की तिला, तुझ्यासाठी लगा पळत पळत येईल घेऊन.
माझी पिंकी सकाळीच राजा भाऊचा अपमान केलाय तिने. एक बोलून राहते ती पोरगी, लय डेंजर आहे.
हे बघ पिंकी तुझं ऐकल जरा लाडी गुडी लाव की, तिला सांग की पार्टी करणार आहे येतेस का म्हणून.
लगा लगा लाव की लगा पिंकीला फोन. मी लावला तर माझा सकाळीच अपमान केला, तू बघितलाय आणखी. तू लाव, तू लाव लगा फोन लाव.
लाव की, मार खाडा लागला तर लागला.
काय राव सगळं माझ्या चांगले आणताय तुम्ही.
लाव लाव लाव.
लावतो. लागलं.
हॅलो.
हॅलो पिंके.
बोल की Lakhan.
मॅच करणार काय?
मॅगी? अय्यो, खायचे की खायचे खायचे.
पिंके, येताना एकच काम कर, आपल्या घरात नाही का नाही बघुल पळी आणि बाबा दुकानात जा आणि 4 मॅगीच पाकिट आण.
अच्छा, असा प्लॅन आहे वे तुझा. म्हणजे भगोला बी मीच आणू, पिलटा बी मीच आणू आणि मॅगी बी मीच आणू वे. हा पिट्टा पाडाय बघताय वे माझा. हा, आणि मागास तर असा बोलत होता जसं की मॅगी तयारच आहे. हा मॅगी कराय बोलतोस वे मला तू. जाऊ देत की बाबा, त्यापेक्षा घरात आणून खाईन मी 10 रुपयाची. मी काय येत नाही बाबा, तुझं तू बघ तिकडं, खावा तुमचं तुम्ही.
हे पिंके, अगं असं का करते? अगं मी सकाळी तुझी सगळी काम ऐकली का नाही? पाणी भर म्हणलं पाणी भरलं, अजून काय काय करायचं सांग. अगं वाटलं उद्या पण भरतो की पाणी. अगं लय भुका लागले त्या राजा भाऊने इथलं जेवण व्यवस्थित ठेवलं नाही, सगळं कुत्र खाऊन गेलं.
बरं ठीक आहे, येते. सकाळी माझं काम ऐकलंस ना म्हणून येते.
हा ये ये या पावटी तेवढी ये, उद्या पण पाणी भरू लागतो. वय वय.
पण हे पैसे बिसे नाहीत माझ्याकडे काय, आणि मी आत्तीकडनं मागणार बी नाही.
अगे पैसे कशाला लागते ती? तुझा बाबा दुकानात आणि राजाभाऊच्या खात्यावर लिहा म्हणा. हा 4 पाकिट मॅगी जण.
बर ठीक आहे,
हा चालतंय, ये ये.
ठेव.
हा वाट बघतोय. अध्यक्ष पिंकी यायला लागल्या तर आपण एक काम करूया, चूल मांडूया, जुन बिन आणूया, म्हणजे आली की.
होय, गरम करू वाडाय मोकळं झालं. चला.
चला आवर आवर करू.
एवढी होऊ देत पार्टी, आत्तीलाच नाव सांगते ह्याचं मी.
लगा वजा सगळी तयारी झाल्या लगा, ही पिंकी कधी यायची रे?
लाव की फोन पिंकीला, कुठे आले बघ की.
हो अध्यक्ष, ती पोरगी कशी आहे माहिती आहे ना तुम्हाला? सारखं फोन लावले मधनं जाईल म्हातारी. यायला लागली ती बघा की.
नाही नाही, येऊ दे येऊ दे लका, थांब.
येऊ दे की, वाट बघा जरा.
होय होय.
मला पण भूक लागली तिची.
लक्या एवढं लांब चालत यायला लावलंस होय मला, बघतीस तुला परत मी.
असं ती बस पिंकी, दमली असेल बस.
मग तुला काय हेलिकॉप्टर लावून देऊ देऊ मग?
ए राजा लय बोल नको, लके मी जाते.
अगे पिंकी बस. ए राजा भाऊ, राव डोकं पडला का तुम्ही? ते आले ती बघा की. हा त्या उपास मारायला लागला असतं. ती मॅच करायची ती पहिली.
मी करू मॅगी?
हा मग कोण करायचं? ती जमून आल्या.
बरं असं कर, तू त्या भुगोल्याला माती तेवढी लावणार. मी करतो मॅगी, तू भगोल्याला माती लाव जा.
मी लावी. अध्यक्ष तुम्ही काय बघताय? त्याला ती कासानी घेऊन माझ्या पाणी वाचताय.
तू ये लावून, मी काडी ओढतो की.
काय काडी वाढतो का हो? काडी वाढताय ती बाद झाली की आता. जिकडे तिकडे काड्या वाढायचं नाही ते. घ्या ती कासानी, चला.
पाणी होत पाणी.
अरे आग आली बाहेर.
अरे जाण पेटेल तिकडे.
ए राजा भाऊ, सगळं इस्कटन पेट्रोल बाग बघ माग सारा घे.
मॅगी टाकूया की आता.
ए उकळू दे की जरा पाणी. पिंके मॅगी फोडती सर.
धर तू पुढून दे.
काय सगळी पाडायला लागली.
ते लगा वर पाणी उकळायला लागलं लगा. लय उकळून चालत नाही बरं का.
पिंके फोड की लवकर.
टाकी तेवढं ते आहे ती.
पाणी उकळलंय का सगळं?
टाक की मॅगी टाक का?
टाक टाक, अरे फोडून टाक की.
मॅगी नसते टाकायची, आधी मसाला टाकायचा असतो.
होय राजभाऊ टाक की टाका.
हा टाकू का? हाय असा.
उलात कुठं लागली?
अरे ते ही काढ की. ढवळ जरा चांगलं.
तेवढं कळतंय त्याला ढवळायचं.
तेवढंच कळतंय त्याला ढवळायचं, दुसरं काही कळत नाही.
ए अध्यक्ष थांबा की जरा.
ढवळ ढवळ.
ढवळायला लागली की. अध्यक्ष गाणं आठवलं का ढवळून?
होय होय, गढवळाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला तू कारडी वचलं.
कशाला ढवळलं नागाच्या पिल्लाला तू का गटवळ
नागाच पिल्ल.
पिल्लू.
यार भास्कर मॅगी टाकी आता.
राजभाऊ मॅगी टाका. तुझी टाक.
टाक टाक सगळीच टाक.
टाक टाक मॅगी सगळे टाक सगळे.
राजा भाऊ जा लाव की, जा लावा, ढिलं पडताय तुम्ही. फडकी फडकी.
भिजला जाळा, जाळ भिजला.
यार शिजल्या की घेऊया खायला आता.
घे की.
हे घेऊया घेऊया घेऊया. हे धर, हे धर.
दे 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 इकडं मला घेऊ देत पहिले.
सगळ्याच वाढ व्यवस्थित आणि सामान सगळ्याच कर बरं का वाटा. हा.
बर बर.
हा एखादा चमचा माझ्या वाटेला आलं तर चालतंय.
ए अध्यक्ष द्यायला लागले नव्हती.
हा बाजरी
अहो थांबा की जरा,
आईला.
इथं भुका लागले ना आम्हाला.
मला पण लागलेच की.
बसा तुम्ही बसून घ्या.
वजाला लय भुका लागली.
अरे फुकून खा की.
ठीक आहे,
मालदी मालदी.
अरे मला दे की, थांब मला दे इकडे.
अध्यक्ष पिंकी मालदी मी काय सगळं काढून घेतली बघ हातात.
तुला जास्त देते.
अच्छा मी आलो, माझी पिलटी द्या असू दे.
अहो अध्यक्ष कुठं चाललाय? मुतायला?
अरे मला काय बोलतेस, तुला काही कळत नाही काय नाही. आलो ना की ध्यान ठेव माझी, खाऊ नकोस.
हा होय होय. या अध्यक्षाला कधी काय पण
राजूच कुठं गेलं?
मुतायला गेले.
पिंके जोरात झाल्या.
लक्या, अरे तड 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 काय वाजतंय रे?
हो राजभाऊ, काय असतो?
अरे लक्या, लय आवाज येतोय रे.
हे पिंकी, येऊ दे आवाज, खाऊन मला भुका लागली त्या, खातो.
अरे लक्या, तिकडे बघ, ऊस पेटलाय सगळा.
राजभाऊ, मागे.
आवाज कुठे येतो? तड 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 तड. आईच्या गावात, अरे ऊस कसा पेटला? आता इकडे पेटला, कुठनं जावं आता? इकडं पण पेटलाय, चारी बाजू पेटला का, इकडं पण पेटलाय. माझ्या आता मेला कुठलं तरी पड.
अरे हे कसं विझवायचं रे? अरे माझ्या कुठं असेल आता वाईट तिला कसं सगळं वरतून मी तर केलं.
आता घे. ऊस पेटला पेटला, ए, वाचवा मला, वाचवा. ए, कोण आहे का नाही? ए, कोण आहे? वाचवा, ए, वाचवा. ए, गावात भागलं सगळं. राजभाऊ, आता पाणी कुठं?